आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही कारण श्री समर्थ असोसिएशनच सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प स्टार अव्हेन्यू वन बी एच के टू बी एच के लक्झरी अस बंगलोर रेडीपोजिशनमध्ये उपलब्ध सुविधा जवळच सिटी बस स्टॉप भरपूर पाणी प्रदूषणमुक्त निसर्गरम्य परिसर सी सी टी व्ही निगराणीखाली परिसर लोन सुविधा उपलब्ध पार्किंग शाळा कॉलेज हॉस्पिटल जवळच त्याचप्रमाणं ओपन जिम व नाना नाणी पार्कची सुविधा सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता चला तर मग वाट कसली बघताय पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब पै वन वांगीकर नगर शेजारी पंढरपूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन पाणीवचे सुपुत्र जवान यशवंत बाबर यांना वीरमरण बुधवारी सकाळी दहा वाजता पाणीव इथं होणार लष्करी इतमामात अंत्यसंस्कार पाणीव गावचे सुपुत्र व भारतीय लष्करातील जवान हवलदार यशवंत भानुदास बाबर वैवर्ष पंचावन्न यांना रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजता कोची केरळ इथं ड्युटीवर असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं वीरमरण प्राप्त झाले गेल्या पस्तीस वर्षापासून भारतीय लष्करात सेवा बजावत असलेले यशवंत बाबर सध्या कोची येथील संरक्षण सुरक्षा दलात कार्यरत होते देशसेवेच्या पवित्र कार्यात तन मनानं समर्पित राहून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य राष्ट्रसेवेसाठी अर्पण केले त्यांच्या निधनामुळं पाणीव गावासह संपूर्ण माळशिरस तालुक्यावर शोककळा पसरली आहे त्यांच्या जाण्यानं एक गाव शूर निष्ठावान आणि कर्तव्यदक्ष सैनिक गमावला आहे त्यांच्या पश्चात आई पत्नी एक मुलगा एक मुलगी व भाऊ असा परिवार आहे कुटुंबावर या दुःखद घटनेनं दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे मंगळवारी सकाळी कोची येथील लष्कराच्या मुख्य कार्यालयात त्यांना लष्करी मानवंदना दिल्यानंतर त्यांचे पार्थिव विमानानं पुणे इथं रात्री नऊ वाजेपर्यंत पोहोचले तिथून लष्करी वाहनानं मध्यरात्रीपर्यंत पाणीव गावात दाखल होणार असून बुधवारी सकाळी दहा वाजता लष्करी इतमामात पाणीव येथील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत ग्रामपंचायत प्रशासनाच्या याबाबतची सर्व व्यवस्था करण्यात आल्याची माहिती प्रकाश पाटील यांनी दिली आहे हवालदार यशवंत बाबर यांच्या अतुलनीय या सेवेबद्दल संपूर्ण गावकऱ्यांना अभिमान आहे त्यांच्यावरील ही अपार दुःखद घटना सर्वांसाठी अत्यंत वेदनादायक आहे वीर जवान यशवंत बाबर यांचा सैनिकी प्रवास जम्मू व काश्मीर इथं सलग पंधरा वर्ष देश सेवा करत देशाच्या संवेदनशील आणि सीमेवरील भागात त्यांनी अत्यंत धैर्यानं सेवा बजावली त्यानंतर जैसलमेर राजस्थान इथं शुष्क सीमा भागात पुणे महाराष्ट्र इथं प्रशिक्षण व प्रशासकीय जबाबदारी सिकंदराबाद आंध्र प्रदेश इथं दक्षिण भारतात जबलपूर मध्य प्रदेश इथं मध्य भारतात या विविध भागांमध्ये त्यांनी कर्तव्य बजावले केवळ दोन महिन्यापूर्वीच त्यांची बदली कोची केरळ इथं झाली होती जिथं त्यांनी एकशे तीस सात डी एस सी पी एल एसमध्ये सेवा बजावत होते विशेष म्हणजे गाव येणाऱ्या एका वर्षातच त्यांची लष्करातून सेवानिवृत्ती होणार होती परंतु त्या त्याआधीच ड्युटीवर असताना त्यांना वीरमरण प्राप्त झाले